हे वापरल्यानंतर उत्पादन पण वाढणार,
या वापरल्यानंतर उत्पादन डबलने वाढणार, डबलने वाढणार.
डबलनी वाढणार आणि रोगराई नाही.
रोगराई नाही म्हणजे ऑटोमॅटिक उत्पादन डबलने वाढणार ना.
खरे खरे खरे,
हा, जिथं दोनशे बॅग निघत होत्या तिथं चारशे बॅग निघणार एकरी कमीत कमी, अशी माझी गॅरंटी आहे.
बरोबर बरोबर आहे. आज रासायनिक मध्ये वाढीसाठी वेगळं, फुटवासाठी वेगळं, काळोखीसाठी वेगळं, तसं इकडं
रासायनिक मध्ये फुगवायला औषध वेगळंच, करप्याला वेगळंच, बुरशीला वेगळंच, माव्याला वेगळंच. हा, आणि तेवढं करून सुद्धा काही त्याचा रिझल्ट नाही ना त्यांची औषधं वापरून सुद्धा. याचं फक्त एकच वापरायचंय ना, कार्बन आणि ग्रीन लाईफ वापरायचं आणि युनिटी वापरायची, पाण्यातून सोडायचंय तुम्हाला, पाठीव पंप घ्यायचा नाही, काही नाही, काहीच करायचं नाही घरात, बिंदास राहायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही.
कार्बन झालं, बिंदास राहायचं
आणि आठच दिवसात लगेच तुम्हाला रिझल्ट भेटणार, त्याला काही जास्त दिवस वेळ लागत नाही आता रिझल्ट यायला. मला आठच दिवसामध्ये लगेच प्लॉट पूर्णपणे माझा बदलून गेला. नाही तर पावस असं वाटायचं का काय उपयोगाचं नाही कांदा, काय मजा नाही या कांद्यात.
पूर्ण.
<laughs>
हे थकलेच होते बा तुम्ही डायरेक्ट,
हा, थकले थकल्यासारखं झालं फार पूर्णपणे.
म्हणजे डायरेक्ट जीवनदानच भेटलं प्लॉटला, जीवदान.
हा, जीवदान जीवदान आपल्याला पूर्णपणे जीवनदान भेटले.
अहो तुम्ही बघा ना, इकडे पण बघा ना, डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट म्हणजे चमत्कारपेक्षा चमत्कारपेक्षा कमी नाही.
बघा ना <laughs> पुढं बघा ना, प्लॉट एक सारखेच आहेत, एक सारखाच, हा एक जागेवर. हा, चमत्कार म्हणजे अचानकच एकदमच <laughs> चमत्कार झाल्यासारखं झाले आपल्याला, त्यामुळे फार आनंद आहे.
अच्छा, म्हणजे फार आनंद आहे. काय सांगेल इतर शेतकऱ्यांना जे भाजीपाला?
हा, इतर शेतकऱ्यांनी सुद्धा सांगण्याचं सांगण्याचं एकच आहे का बा आपण आहे ना रासायनिक आहे ना वापरण्यापेक्षा आणि रासायनिकला एवढे फवारे आणि एवढे खर्च करण्यापेक्षा ऑर्गॅनिकचे शे टेक्नॉलॉजी वापरावा शेतकऱ्यांनी, आणि एकदा शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे. फक्त तुम्ही वापरून बघितलं पाहिजे, बघितल्याशिवाय माणसाला अनुभव येत नाही.
राम राम.
राम राम.
तुमचं संपूर्ण नाव सांगा सर.
माझं संपूर्ण नाव श्रीराम राजाराम काळे, राहणार मुक्काम पोस्ट पिंपरी जलसेन, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, आता आपल्यासोबत चिरंजीव पण आहे आपले,
हो हो, माझ्या बरोबर माझा मुलगा आहे, धाकटा मुलगा आहे.
नाव सांगा सर आपलं पण.
माझे नाव अक्षय श्रीराम काळे.
अच्छा बर. आता आपण बघू शकतो कांद्याचा प्लॉट आहे, बरोबर ना?
हो, हे दोन एकराचं क्षेत्र आहे इथं.
किती क्षेत्र आहे सर हे? दोन एकर आहे.
हो, दोन एकर आहे.
अच्छा, कांदा शेती किती वर्षापासून करता आपण?
मी चाळीस वर्षापासून करतोय करतो.
काय बोलताय, चाळीस वर्षापासून.
हो, चाळीस वर्षापासून शेती करतोय, नोकरी कर करून शेती केलेली चाळीस वर्षापासून. आता मी रिटायर आहे. रिटायर झाल्यानंतर पूर्णपणे तीन चार वर्षापासून पूर्णपणे शेतीमध्येच काम करतोय.
अच्छा, आता आपण जर बघितलं तर हा प्लॉट कांद्याचा किती दिवसाचा झालाय आपला?
हो, हा प्लॉट दोन महिन्याचा झालेला आहे.
दोन महिन्याचा आहे.
दोन महिन्याचा बरोबर झालाय हा कांदा.
अच्छा, आता सर्वप्रथम मला हे सांगा, ला-, लागवडीचं नियोजन कसं होतं, काय केलं होतं?
पहिल्यांदा लागवडीचं रोप तयार करून स्वतः घरचं बि बियाण्याचं रोप तयार करून कांदा लागवड केली.
हम्म. ओके.
लागवड केल्यानंतर
हम्म.
त्यानंतर पहिल्यांदा काय कांदा काय व्यवस्थित सुधरत नव्हता, त्याच्यामुळं मी रासायनिक औषधे फवारे मारून कंटाळलो, पण प्लॉट काय बरोबर होत नव्हते.
बरोबर. हम्म. <laughs> हां.
मग त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ पाहून असंच पाहिलं, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक कार्बनचा व्हिडिओ पाहिले, तर त्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन त्या आणि ग्रीन लाईफ हे माग माग याची मागणी केली.
हां, हां. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
मागणी केल्यानंतर ते मला भेटल्यानंतर औषधं ते पाण्यातून मी सोडले.
बरोबर.
सोडल्यानंतर तर लगेच पाचव्या सहाव्या दिवशी आठव्या दिवशीच भरपूर रिझल्ट मला भेटला.
काय बोलताय?
हो, एक नंबर रिझल्ट भेटला.
डायरेक्ट?
हो, डायरेक्ट. आणि असा अगोदर यापूर्वी मी गेल्या वर्षी पण भरपूर कांदे केले, तीन चार एकर, पण मला कधी रासायनिक खते औषधं फवारे फवारे मारू मारू वैतागलो, पण रिझल्ट कधी भेटलाच नाही असा.
अगोदर काय समस्या? हम्म.
हा पहिल्यांदाच असा रिझल्ट मला भेटला.
हम्म. एवढा खतरनाक?
हो, एकदम खतरनाक रिझल्ट भेटला. आणि ऑर्गॅनिक कार्बन आणि ग्रीन लाईफ आणि युनिटी हे तिन्ही आहे ना पाण्यातून मी सोडले, पाट पाण्यातून.
हां. बर बर.
हा, ड्रममध्ये. तर ते एका एकरला अडीच अडीच लिटर ऑर्गॅनिक कार्बन सोडला आणि चार किलोची ग्रीन लाईफची बॅग सोडली आणि एक लिटर युनिटी सोडले.
लिटर हम्म. युनिटी सोडलं.
हा, एक लिटर एका एकराला.
अच्छा, म्हणजे काय फरक आहे रासायनिक आणि या तंत्रज्ञानामध्ये?
रासायनिक आणि याच्यामध्ये फार मोठा बदल आहे. रासायनिक मध्ये ना किती फवारे मारले आणि पैसे याच्यात डबल जाऊन सुद्धा रिझल्ट कधी भेटला नाही असा आम्हाला. इतका रिझल्ट आता डायरेक्ट भेटला आम्हाला.
डायरेक्ट आज
त्यामुळे इतकं खुश आहे ना का आता यापुढे पुढं परत रासायनिक ते फवारे घ्यायची जरूरत नाही आणि घेणार नाही.
<laughs>
<laughs> आता हे ऑर्गॅनिक कार्बन जी टेक्नॉलॉजी आहे या टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर करणार आपण प्रत्येक पिकामध्ये.
हम्म. आता आपण तुमच्या मध्ये जर बघितलं, तिकडं फिरून पहा ना तुम्ही, अहो ती मान आहे का काय आहे कांद्याची?
हो, <laughs> दोन महिन्यामध्ये एवढे कांदे झाले आणि कधीच झाले नाही असे आमचे.
हा, दोन महिन्यामध्ये एवढं.
आमच्या कांद्यावर कायमच करपा आणि कायमच आजारी पडलेले कांदे असायचे, पिवळे झालेले, करप करपलेले, आणि कांदा असा टचटचीत कधी हिरवागार कधी दिसलाच नाही आम्हाला.
अरे
कांद्याची मान खूप जाड झाली.
आणि कांद्याचे मानकाट सुद्धा भरपूर मान जाड झाल्यात आणि पातीची संख्या पण फार वाढलेली आहे.
पान पातीची संख्या वाढली.
आणि मुळीला आहे ना पांढरी मुळी फार वा वाढली.
फार वाढली.
हा, फार वाढलेली पांढरी मुळी.
आता आपण जर बघितलं तर खाली जर बघितलं तर डोंगरावरती लागवड,
त्याच्यामुळं हे एकदम डोंगरावरती, पठारावरती,
हो, डोंगरावर.
बरोबर ना?
पठारावर पठारावर लागवड आहे. हे खाली हे खाली
सर्व दगड आहे खाली बघा ना.
हो.
दगड आहे आणि एकदम हलकी जमीन आहे. हिला अजून शेणखत कधी वापरलेलं नाही, काहीच नाही.
पहिले तर, अं, अं, स- डोंगरावरती शेती नवीनच केलेली,
म्हणजे असे रिझल्ट तुम्हाला आजपर्यंत भेटले नाही.
कधीच नाही भेटले. चांगल्या चांगल्या भारी खालची आमच्या शेती जी जुनी ज- श- श- बागायत आहे तिथं सुद्धा रिझल्ट असे कधी भेटले नाही आम्हाला. जुन्या बागायतामध्ये सुद्धा
आणि तुम्ही भरपूर कंपन्यांचे खत औषधं वापरलेले असेल ना?
भरपूर कंपन्यांचे, सर्व कंपन्यांचे खतं औषधं आतापर्यंत वापरले नाही ते वापरले, <laughs> पण त्याचा कधी रिझल्ट भेटला नाही.
हो, फक्त खर्च झाला.
हा, फक्त खर्च जास्त व्हायचा, खर्चच खर्च आणि अं, उत्पादन फार कमी.
आता हे वापरल्यानंतर शेती सोपी होईल का?
ह्या याच्यानंतर फार एकदम एक नंबर शेती होणार. शेतीला काय प्रॉब्लेमच नाही येणार कोणत्याच, टेन्शनच घ्यायचं नाही.
टेन्शनच घ्यायचं नाही
मी आता मला सात हजार रुपयाचा दोन एकरला फवारा घ्यावा लागला असता, पण मला आता पंप पाठीवर घेतला नाही, काहीच नाही, कोणताच काही ते खर्च नाही आणि पंप मारण्याचं एवढं सोपं नाही. एवढे प्रत्येकजण शेतकरी आता काही काही शेतकऱ्यांना ज्यांना शेती होत नाही, वयस्कर झाल्यात, ते जर पंप मारा म्हणलं तर एका एक जण म्हणतो औषध मागायची घेऊन परत साठ रुपये पहिलं पंप पन्नास रुपयाला पंप एक मारून देत होता एक जण, आता म्हणतात नाही साठ रुपयाला पाहिजे, काही दिवसांनी सत्तर रुपयाला होईल. म्हणजे दहा पंप मारले तर सातशे रुपये त्याला द्यायचे, दुकानदाराला एवढे पैसे द्यायचे अं, औषधाचे. मग शेतीमध्ये काय परवडतंय?
आणि रिझल्ट नाही होत
आणि रिझल्ट तर कोणताच नाही त्याच्यातून रासायनिकचा.
रासायनिकचा. काय फरक आहे आपल्या प्रोडक्टमध्ये? आता तुम्ही कार्बन सोडलं आणि ग्रीन लाईफ सोडलं, बरोबर, आणि युनिटी पण सोडलं, काय फरक आहे ह्या खतामध्ये आणि बाकी खतांमध्ये?
हो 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 हो. बाकी खतामध्ये याचा आहे ना असा रिझल्ट कधी भेटलाच नाही. यापुढील बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा आहे ना ते रासायनिकपेक्षा आहे ना ऑर्गॅनिक कार्बन, ऑर्ग ग्रीन लाईफ आणि युनिटी हे वापरलं तर सर्वच एकदम उत्तम राहील याच्यामध्ये आणि कमी खर्च होईल शेतीचा, शेतीवरचा उत्पादन वाढेल.
हम्म. सर हां हां ओके. आता तुम्ही काय बोलाल, कसं वाटतोय प्लॉट?
प्लॉट एक नंबर आहे. गाभ्यातली कीड वगैरे गायब झालेली आहे आणि पातीची संख्या वाढून खूप अं, तंदुरुस्त पीक झालेलं आहे आपलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही अं, सर्वात लहान आहे चिरंजीव.
हो. हो,
सर्व
अच्छा, म्हणजे शेतीची आवड आहे तुम्हाला.
सर्वात लहान. हो, आहे पहिल्यापासून.
आता सर आपण जर बघितलं तर इथं मुळी वगैरे पहा ना, सर्व बाहेर निघाली, हे बघा ना, डायरेक्ट बाहेर निघाली मुळी.
आहे ना, आहे ना, आहे ना, पांढरी मुळी बघा ना, बा म्हणजे मुळीचं जाळच झाले, जाळ लांब लांब कुठं उकरलं ना खोरे बारा द्या गेलं ना इकडे बाऱ्या मुळे आल्यात, कांदा सोडून दो एक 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 दीड दीड फुटापर्यंत लांब लांब मुळे पसरले.
<laughs> हा, अरे बापरे. अच्छा, तुम्ही आता मार्केटमध्ये भरपूर दाणेदार, भरपूर बेसल डोस खत वापरले असेल, काय फरक आहे ग्रीन लाईफ आणि बाकी खतांमध्ये?
त्याच्या भेसळ डोस भरपूर रासायनिकचे वापरले पण त्याचा रिझल्टच भेटत नसं कधी. ते ख ख खत आहे ना अपटेक होतच नाही, लिचावट झालेली जमीन, जाम झालेली.
इकडे चार किलो मध्येच.
चार किलो मध्ये जमीन एकदम भुसभुशीत झाली आणि अडीच लिटरचा ऑर्गॅनिक कार्बन याच्यामध्ये जमीन सुद्धा भुसभुशीत झाली, एकदम नरम झाली जमीन. पहिल्यापेक्षा कडक जमीन असायची पहिली, आता एकदम जमीन अशी उकर कुठं उकर अशी मोकळी माती वाहते, भुसभुशीत जमीन वाहते.
म्हणजे हे वापरल्यानंतर रासायनिकचा खर्च कमी होईल का?
याच्यानंतर रासायनिक पन्नास टक्के खर्च कमी होईल हे वापरल्यानंतर रासायनिक.
अरे बापरे. समजा जर तुम्हाला ह्या तंत्रज्ञानाबद्दल माहिती नसती भेटली तर आज काय कंडिशन असते प्लॉटची?
नाही मग आमची परिस्थिती, मग आम्हाला जवळजवळ असं वाटतं की बंद करा शेती. सगळे म्हणायचे तुम्ही कशालाही खर्च करता, हा ते क- शेती जर रिझल्टच भेटत नाही तर. पण ऑर्गॅनिक वापरल्यामुळे मला रिझल्ट आला आणि त्याच्यामुळे फार मोठा मला आनंद आहे आणि फायदा पण होणार आहे याच्यामध्ये. चांगलं उत्पादन निघाल.
तुम्हाला माहिती कुठून भेटली होती?
याची माहिती मी युट्यूबला पाहिलेली आहे सगळे व्हिडिओ, हा ऑर्गॅनिक कार्बनचे व्हिडिओ युट्यूबला पाहून पाहूनच मी ही अं, संपर्क साधून कंपनीशी संपर्क साधून हे औषधं मागवली.
व्हिडिओ पाहिले ते का? मागवली.
हा.
अच्छा, काय सांगाल आज अ, काय काय समस्या राहिले शेतकऱ्यांना?
आता शेतकऱ्यांना भरपूर अडचणी आहे. शेतकरी शेतीमध्ये लॉसमध्ये, एक तर बा बाजार भाव कमी आहे, मग उत्पादन कमी निघत आहे आणि त्याच्यात रासायनिक खतं, रासायनिक औषधं, मजुरी याच्यामुळे शेतकरी पूर्ण त्रस्त झालेला आहे. शेतकरी शेतकऱ्याला कोणतंच आईबाप नाही अशी झाली परिस्थिती. पण शेतकऱ्यांनी जर सुधारणा करायची असेल तर ऑर्गॅनिक कार्बन ग्रीन लाईफ याचा जर वापर केला आणि या कॉन्टॅक्टमध्ये राहून जर समजा शेतकऱ्यांनी तर इतका शेतकऱ्याचा फायदा होईल.
हम्म.
निम्मे फवारे सुद्धा कमी हो रा होणार, फवारे सुद्धा लागणार नाही, काहीच नाही. फक्त पाण्यातून हे सोडणे शेतीला आणि निवांत राहणे, निवांत झोपणे. झोप येत नसायची पहिली आम्हाला, एवढी परिस्थिती डेंजर असायची.
अरे बापरे. अच्छा.
आता चार एकर माझा कांदा आहे टोटल.
बर बर, सर्वाला वापर चालू आहे.
हा, पाठीमागून नंतर एक महिन्याने तो आज एक महिन्याचा कांदा झालाय, सव्वा महिन्याचा तो दोन एकर आहे आणि आता हा दोन एकर आहे, असं चार एकर कांदा आहे आता सध्याला.
आता एवढं ऊन आहे, आपण जर बघितलं तुमच्या माग कांदा बघा ना कसा दिसतोय, म्हणजे असा चमकू राहिला डायरेक्ट.
हा बघा ना, एक नंबर कांदा, एक नंबर. कुठं बघा, कुठं बघा, सगळी सारखा आहे.
म्हणजे आज तुम्ही एकदम समाधानी का?
एकदम समाधानी आहे याच्यामध्ये, काहीच अडचण नाही.
तुम्ही डायरेक्ट आता गॅरंटीच घेऊ शकता बा.
गॅरंटी गॅरंटी कोणी शेतकऱ्यांनी विचारलं ना तर आपण शंभर टक्के सांगू का तुम्ही हे वापराच, एकदा वापरून बघा आणि तुम्ही ते रासायनिकला पैसे खर्च करूच नका या पुढं. ते जर वापरलं ना तुम्हाला रासायनिकच्या दुकानामध्ये जायची गरजच पडणार नाही परत.
अच्छा. <laughs> अरे बापरे.
हा, इतकं मोठी गॅरंटी आहे आपली.
हो ना.
हो हो,
अच्छा, आता मला सांगा, हे वापरल्यानंतर कांद्याची टिकवण क्षमता वाढेल का?
भरपूर वाढणार. किती दिवस ठेवा चाळीमध्ये कांदा, काही सडणार नाही, काहीच नाही, धोकाच नाही होणार काही.
सडणार नाही. म्हणजे
आणि तसे रासायनिकचे कांदे आहेत ना, कांदे दोन तीन महिन्यामध्येच लगेच सडायला लागतात.
हम्म. हो ना.
हा, दोन तीन महिने झाले का लगेच कांदे सडायला लागतात.
हम्म, अच्छा, म्हणजे याचे हे वापरल्यानंतर स्टोरेज पण होणार कांद्यामध्ये.
स्टोरेज पण भरपूर होणार आणि स्टोरेज झाल्यानंतर बिनधास्त धोका नाही होणार स्टोरेजमध्ये का. आता हा- हल्ली शेतकरी सगळीकडे स्टोरेज करतात, पण गॅरंटी नाही माल टिकनच म्हणून आणि माल राहीनच म्हणून चाळीमध्ये.
हम्म. बरोबर.
मग त्याच्यामुळे शेतकरी पूर्णपणे लॉस जातो. लॉस गेल्यानंतर मग ते एवढा खर्च गेला आणि, अं, कांदा साडल्यानंतर काय त्याचा फायदा आहे?
आता आपलं नवीन खत पण येणार आहे ब्लॅक गोल्ड म्हणून, दाणेदार खत, पंचवीस किलोची बॅग.
हा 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 दाणेदार.
ती वापरल्यानंतर बाकीचा आता जो रासायनिकचा व्यर्थ खर्च आहे बेसल डोसचा तो सुद्धा
पंचवीस किलो तो पूर्ण ब- बंद होईल. एक टायमाला एका एकराला पंधरा आणि वीस हजार रुपये लागतात.
इकडे फक्त पाच हजार रुपये लागणार आहे, म्हणजे चार हजार आठशे रुपये.
हा हा म्हणजे म्हणजे निमन हा कमीत कमी एकराला तर बारा हजार रुपयाचा रासायनिकचा बेसळ डोस लागतोच.
इकडे फक्त आपल्याला तीन बॅग लागणार आहे पंचवीस किलोच्या, म्हणजे चार हजार आठशे मध्ये पूर्ण कार्यक्रम होणार, वरतून खर्च कमी.
पंचवीस किलोचे तीन पूर्ण कार्यक्रम. हो बरोबर आहे ना.
आता जर आपण बघितलं तर रासायनिक मध्ये दर दोन चार दिवसाला फवारणी आहेच.
आहे रोज फवारणी घेते का आठ दिवसाला प्रत्येक आबाळ आलं का लगेच लोक म्हणते फवारणी घ्या. मी म्हणलं मला फवारा घ्यायची गरजच काय. आता खाली चर्चा चालू आहे आमच्या शेतकऱ्यांची का आता फवारा घ्यायला पाहिजे, लय आबाळ निघले. अहो पण म्हणलं आपल्याला फवारा घ्यायची गरजच नाही, रोगच नाही काय तर फवारा काय घ्या. आणि मग ते आम्हाला तर फवारा घ्यावा लागेल. म्हणलं बघा बुवा तुम्ही काय करायचं, तुम्ही टेक्नॉलॉजी.
आता म्हणजे तुम्हाला आनंद वाटतो बा, इ- इथं आल्यावर आनंद वाटत असेल ना,
हा आनंद वाटतो फार फार आनंद म्हणजे हालूशी वाटत नाही तर प्लॉट पशी बसावं वाटत आहे. इतका मोठा फायदा आहे.
म्हणजे कांदा तुमच्याशी बोलतोच बा थोडक्यात.
हा हा
अच्छा, म्हणजे छान रिझल्ट मिळाले.
फार चांगलं आहे, एकदम चांगले रिझल्ट भेटलेत आणि शेतकऱ्यांनी सुद्धा याचा अवलंब करावा अशी विनंती आहे शेतकऱ्यांना सगळ्यांना.
आतापर्यंत तुम्ही जी माहिती दिली ती सर्व खरी आहे का?
हम्म टोटल खरी आहे.
का मी म्हणतोय म्हणून?
नाही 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 तुम्ही म्हणता ना. आम्ही वैतागलो. अहो, गेल्या वर्षी तीन लाख रुपये मी अं, खर्च करून सुद्धा मला काहीच रिझल्ट भेटला नाही. तीन लाख रुपये अं, कांद्यावर खर्च करून शिवाय बाजार नाही भेटले आणि माल नाही निघला आणि पूर्णपणे करपून गेलेला माल आणि त्याला अं, म्हणावा असा कांदा निघलाच नाही.
अरे बाप. आता हा कांदा पहा ना तुम्ही, आता तुम्ही बसून राहा, मी उभं राहून पाहतो, तुमच्या मागे सर्व शेतकऱ्यांना दाखवतो.
हा हा बघा ना. हम्म
हा काय कांदा आहे का काय आहे?
हम्म बघा ना.
हा? अगोदर असे रिझल्ट कधीच मिळाले नाही का आपल्याला?
कधीच नाही, पहिलेच पहिल्याच टाइम, हा फर्स्ट टाइम.
बघा ना, मी थोडस मागं जातो म्हणजे.
हा आतापर्यंत मी भरपूर वेळा कांदे केले, भरपूर वर्ष आम्ही दरवर्षी कांदे करतो, पण कांद्याला आम्हाला कधी रिझल्ट भेटला नाही.
हा हम्म. बघा ना कसा डोलू राहिला माग.
हा एक नंबर. हा
<laughs> म्हणजे थोड डोंगरावर आहे.
हा डोंगराव कांदा आहे शिवाय, डोंगरावर आहे.
आपण जर हे बघा, आपण जर उभं राहिलो, मी आता अल्ट्रा वाईड मध्ये करतो, हा डोंगरावरती कांदा आहे, बरोबर ना?
हा हो डोंगरावर, डोंगरावर एकदम वर
अच्छा, म्हणजे हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर निसर्गासोबत शेती होणार
निसर्गासोबत शंभर टक्के
आणि अमृत जाणार सर्वात महत्वाचं.
अमृत अमृत. आणि याच्यात अं, विषमुक्त शेती होणार ना, आणि शे शेती मातीची प्रत सुद्धा सुधारणार या खतामुळं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा माती आहे ना याच्यामुळे सुद्धा कायमची मातीची प्रत सुधारून कोणतं पीक चांगलं येणार. नुसतं कांद्याच काय, कोणतं पीक करा एक नंबर आहे. ज- कोण प्रत्येक पिकाला हे जरी वापरलं तरी चांगलंच आहे. प्रत्येक पिकाला वापरलं पाहिजे ऑर्गॅनिक.
म्हणजे आपलं द्राक्ष झालं, डाळिंब झालं, भाजीपाला,
डा डाळिंब असू द्या, टमाटे असू द्या, तुमची तरकारी असू द्या, कोणतं पीक असू द्या, प्रत्येक पिकाला ही टेक्नॉलॉजी वापरावं शेतकऱ्यांनी.
Organic carbon technology.
हा ऑर्गॅनिक कार्बनची.
लप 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 काळा भोर कांदा पडतोय.
कसा नाचू राहिला.
हा, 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 हा.
हा?
कुठे शेंडा वाकडा नाही ना राहिला.
हा ना, आणि कुठंच पहा ना प्लॉट.
अहो याला वीस हजारचा फवारा घेऊन असं झालं नसतंय, रिझल्ट आला नसता.
काय बोलताय,
वीस हजाराचा फवारा घेऊन सुद्धा आला नसता, असा रिझल्ट नसता आला.
तरी रिझल्ट आला नसता असा. अरे बापरे,
त्याला फार एक नंबर रिझल्ट आला आपल्याला. आणि आता आपण परत बी सोडणार हेच औषध.
परत सोडणार.
हा, परत सोडणार.
ओके, खूप छान माहिती दिली. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा,
माझं नाव श्रीराम राजाराम काळे, मुक्काम पोस्ट पिंपरी जलसेन, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
तालुका, मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो पस्तीस सदुसष्ट त्र्याऐंशी.
अच्छा चालेल, धन्यवाद, खूप छान माहिती दिली. राम राम.
राम राम.